पुणे महानगरपालिका निवडणुकीत भाजपनं 165 पैकी 119 जागा जिंकत एकतर्फी विजय मिळवला. त्यामुळे आता भाजप ठरवेल तो महापौर अशी परिस्थिती असली तरी सुद्धा पुण्याचा महापौर कोण याची उत्सुकता राजकीय वर्तुळात लागली आहे. पुणे महापौर पदासाठी अनेक नावं चर्चेत आहेत. आरक्षण कशा प्रकारे सुटेल यावर तर महापौर कोण हे ठरेलच, पण या पदासाठीच इच्छुकांमध्ये मोठी स्पर्धा आहे. नेमकी कोणत्या नावांमध्ये ही स्पर्धा आहे त्यासाठी ही स्टोरी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी शिवानी खोरगडे, आपण बघत आहात NavaRashtra. पहिलं नाव आहे गणेश बिडकर. हे भाजपचे निष्ठावंत आहेत. नगरसेवक म्हणून यापूर्वीही निवडून आलेले आहेत. त्यांना महानगरपालिकेच्या कामकाजाचा चांगला अनुभव आहे. निकालापूर्वीच पुण्यामध्ये बॅनर लागलेले होते, ज्यावर बिडकर यांच्या नावाचा उल्लेख महापौर साहेब असा करण्यात आला होता. निकालापूर्वी लागलेल्या या बॅनरची पुण्यामध्ये बरीच चर्चा सुद्धा झाली होती. पुण्याच्या प्रभाग क्रमांक 24 मध्ये भाजपचे गणेश बिडकर यांच्यासह भाजपचं संपूर्ण पॅनलच जिंकून आलेलं आहे. सध्या पुण्यातून भाजपकडून शहराध्यक्ष धीरज घाटे आणि माजी स्थायी समिती अध्यक्ष गणेश बिडकर यांच्या महापौर पदासाठी चुरस रंगताना दिसून येते. बिडकरांचे महापौर पदाबद्दलचे बॅनर झळकले होते, त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं असून पक्षातले अंतर्गत मतभेद सुद्धा पुन्हा एकदा समोर आलेले आहेत. दुसरं नाव म्हणजे पुण्याचे माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेल्या राजेंद्र शिळीमकर यांचं. प्रभाग क्रमांक 20 मधून भाजपचे राजेंद्र शिळीमकर यांनी महापालिका निवडणुकीत दणदणीत विजय मिळवलेला आहे. शिळीमकर हे 3 वेळा नगरसेवक राहिलेले आहेत. महानगरपालिकेत वेगवेगळ्या समित्यांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, तो अनुभव त्यांच्या पाठीशी आहे. तिसरं नाव आहे श्रीनाथ भिमाले. सभागृह नेतापद त्यांनी सांभाळलेलं आहे. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्या भिमाले यांनी महापौर पदाचा शब्द मिळाल्यानंतर निवडणूक लढवण्यापासून माघार घेतल्याची अंतर्गत माहिती आता समोर येते. आरक्षण सोडतीनंतर महापौर पदासाठी इच्छुकांची यादी मोठी आहेच, पण ओबीसी सर्वसाधारण आरक्षण लागलं तर भिमाले यांना महापौर पद मिळू शकतं. चौथं नाव आहे धीरज घाटे. भाजपचे शहराध्यक्ष आणि महापालिकेतील सभागृह नेतेपदाचा अनुभव हा पाठीशी असलेल्या धीरज घाटे यांचं नाव सुद्धा पुण्याच्या महापौर पदासाठीच्या शर्यतीत आहे. प्रभाग क्रमांक 27 मधून भाजपचे धीरज घाटे आणि भाजपच्या संपूर्ण पॅनलनेच दणदणीत विजय मिळवला आहे. भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे हे सुद्धा महापौर पदासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. हा विजय कोणाचा वैयक्तिक नसून संपूर्ण भारतीय जनता पक्षाचा आहे असं विधान करत त्यांनी अप्रत्यक्षपणे माजी खासदार मुरलीधर मोहोळ यांना राजकीय इशारा दिला होता. पुणे महानगरपालिका निवडणुकीत जिंकून आल्यानंतर जो जल्लोष झाला त्यावेळी मुरलीधर मोहोळ या जल्लोषाच्या केंद्रस्थानी होते, पण तेव्हा धीरज घाटे हे मात्र तिथे गैरहजर होते. यामुळे पक्षातली गटबाजी अधिकच ठळकपणे समोर आलेली आहे.
पाचवं नाव आहे मानसी देशपांडे. ब्राह्मण चेहरा आहे, स्थायी समितीच्या कामाचा अनुभव आहे. मानसी देशपांडे 3 वेळा नगरसेवक सुद्धा राहिलेले आहेत. सहावं नाव आहे मंजुषा नागपुरे. पुण्यात महानगरपालिका निवडणुकीत जे 2 जण बिनविरोध निवडून आले त्यापैकी मंजुषा नागपुरे या एक आहेत. स्वयंसेवक संघाच्या विचारांच्या आहेत. स्थायी समितीचा अनुभव असलेल्या नागपुरे 3 वेळा निवडून आलेले आहेत. अद्याप महापौर पदाचं आरक्षण जाहीर झालेलं नाही, म्हणून पुढचे काही दिवस प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच महापौर पदासाठी नेमकी कुणाला संधी मिळणार हे स्पष्ट होऊ शकणार आहे. गेल्या 2 वेळा पुणे महानगरपालिकेत सर्वसाधारण गटासाठी महापौर पद राखीव होतं. त्यामुळे आता निकालानंतर महापौर पदाची सोडत कधी निघेल याची उत्सुकता सुद्धा सर्वांनाच लागलेली आहे. तरी किमान 2 ते 3 आठवड्यांची प्रतीक्षा महापौर पदाचं नाव स्पष्ट होण्यासाठी आपल्याला करावी लागणार आहे.